ही घटना सांगली जिल्ह्यातील शंभर फुटी रोड पाकिजा मस्जिद या सुन्नी मुस्लिम बहुल परिसरातील आहे, जिथे एक धनगर हिंदू समाजाचे जागृत बाळूमामाचे मंदिर आहे. पिढ्यानपिढ्या बाळूमामाची आरती, भजन आणि धनगर संस्कृतीचा गजर होत आहे. पण जिथे भारतीय हिंदू संस्कृती वास करते तिथेच आता जिहादी मानसिकतेच्या सुन्नी समाजाचे हल्ले सुरू झालेत. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता तेजस्विनी राहुल मोरे या हिंदू भगिनीवर, तिच्या दोन बहिणींवर आणि भावावर जिहादी फिरोज पटवेगार आणि जिहादी मानसिकतेच्या रेश्मा पटवेगार, सिद्धकी पटवेगार, समद पटवेगार आणि अनोळखी मुस्लिम जिहादी मानसिकतेच्या समूहानं प्राणघातक हल्ला केला. एका धनगर भगिनीला जिहादी मानसिकतेच्या सुन्नी समाजाच्या पटवेगार टोळीकडून लाथाबुक्क्यांनी रस्त्यावर झोडपलं जात आहे. तिच्या अंगावर सुन्नी जिहादी धावून येऊन शिवीगाळ करतात आणि पोलीस येईपर्यंत मोरे कुटुंबाला जबर मारहाण करतात. हा हल्ला नक्की कोणावर होता? एका सामान्य धनगर समाजाच्या कुटुंबावर नाही. हा हल्ला आपल्या सकल हिंदू समाजाच्या अस्मितेवर होता, बाळूमामांवर असणाऱ्या श्रद्धेवर होता. आज जर बाळूमामांच्या जागृत मंदिरासाठी धनगर समाजाला जिहाद्यांकडून धमकावलं जातं, सेवेकरी कुटुंबावर हल्ले होत असतील, तर उद्या सांगली जिल्ह्यात कोणतेही हिंदू मंदिर आणि सेवेकरी सुरक्षित राहणार नाहीत. म्हणूनच या जिहादी मानसिकतेच्या सुन्नी पटवेगार टोळीवर I P C कलम तीनशे सात प्राणघातक हल्ला, दोनशे पंच्याण्णव अ धार्मिक भावना दुखावणं, पाचशे सहा धमकी आणि I P C कलम तीनशे चोपन्न महिलांवर हल्ला करून विनयभंग करणाऱ्या जिहादी सुन्नी पटवेगार टोळी विरोधात तात्काळ कठोर कारवाई झालीच पाहिजे आणि मोरे समाजाच्या सुरक्षेसाठी आणि हिंदू धनगर समाजाच्या बाळूमामाच्या मंदिराच्या सुरक्षेसाठी तत्काळ कडक बंदोबस्त करावा, अन्यथा बाळूमामांचे लाखो भक्त, अखंड धनगर समाज आणि सकल हिंदू समाज संविधानिक मार्गाने न्याय मिळवण्यासाठी प्रचंड मोठे आंदोलन उभे करेल.